गोरक्षकांच्या मारहाणी व सोशल मीडियावरील बदनामीमुळे अल्पवयीन तरुणाची आत्महत्यामुळे गळनिंब परिसरात हळहळ, तर चार गोरक्षकांवर गुन्हा दाखल, आरोपीचा बजरंग दलातून निलंबन करण्यात आले. गोरक्षकांकडून झालेल्या मारहाणी व सोशल मीडियावरील बदनामीमुळे सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे गळनिंब परिसरात हळहळ व्यक्त होत असून लोणी पोलीस ठाण्यात चार गोरक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. अनिकेत सोमनाथ वडितके वय सतरा या तरुणाने राहत्या घराच्या अंगणात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. अमोल मोहन वडितके वय एकवीस राहा गळनिंब यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सत्तावीस ऑक्टोबर रोजी अनिकेतला गाय चांडेवाडी येथे नेण्यास सांगण्यात आले होते. त्याने घरातील टाटा एस क्र एम एच चौदा डी एम पंधरा अडतीस या गाडीत गाय बसवली. मात्र कोल्हार राजुरी रोडवरील तीनचारी शिवारात काही गोरक्षकांनी त्याची गाडी अडवली. यावेळी दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लहामगे यांनी अनिकेत यास शिवीगाळ, दमदाटी केली आणि पोलिसांना फोन करून त्याला गाडी व गायीसह लोणी पोलीस ठाण्यात आणले. यानंतर आरोपी दिनेश राकेचा याने अनिकेतचा फोटो वापरून इन्स्टाग्राम आणि व्हॉट्सॲपवर अपमानास्पद मजकूर पोस्ट केला. या पोस्टमुळे तरुणाच्या मानसिकतेवर खोल परिणाम झाला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अनिकेतने गळफास घेऊन आत्महत्या केली. नातेवाईकांनी त्याला तातडीने पीएमटी हॉस्पिटल लोणी येथे दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृताच्या नातेवाईकांनी आरोपींवर मानसिक छळाचा आरोप करत तात्काळ अटकेची मागणी केली आहे.
माझं नाव विजय नामदेव हाळनोर, मी मुलाचा काका आहे. काल सकाळी मी त्याला फोन केला, म्हणलं की तू मला एक गाय आण गावरान. तो म्हणे आहे आहे म्हणे काका मी आणतो म्हणे. तो गाई घेऊन निघाल्यानंतर कोलारला तीन चारीवर त्याला त्या बजरंग दलात कार्यकर्त्याने अडवलं. अडवल्यानंतर इतकी काय मारहाण केली का त्याचा पाय मोडला. त्या दुखापतीत तो घरी आला. तिथं येथं आणलं त्याला लोणीला, त्याच्यावर गुन्हा दाखल केला काल. त्याची गाडी वगैरे सगळी काही इथं जमा आहे. काल संध्याकाळी गुन्हा दाखल केला आहे. आमची एवढीच मागणी आहे का आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे. आणि ते एवढंही होऊन मोठ्या मुलाला परत ते धमकी देतात, म्हणजे त्यांनी कायदा हातात घेतलाय का? डिपार्टमेंट साडे बारा वाजल्याहून बसलो, डिपार्टमेंट अजून काही लक्ष देईना. आता नऊ वाजलेत रात्रीचे.
गाडी आहे का त्याला भाडं आलं होतं एक चिंचोल फाट्यावरून तीन गाई भरली. त्याच्या काकाकडं पोस्ट करायला चालला, त्यांनी कॉलरमध्ये गाडी अडवली आणि त्याला तिथं हाणलं. बजरंग दलचे पोर आहे म्हणून त्याचा पाय मोडला एक आणि पाठीवर वळ होते. इथं पोलीस स्टेशनला आणलं, त्याला गुन्हा नोंदवला त्याच्यावर आणि मग परत त्या घरी नेलं. त्याला परत अकरा वाजता फोन आलं, त्यांनी फोन केले आणि परत त्याला मानसिक त्रास झाल्यामुळं त्यांनी सकाळी हे केलं, फाशी दिली.
फाशी घेतली
व्हिडिओ व्हायरल केले त्यांनी.
आम्हाला न्याय न्याय भेटावा.
आम्हाला न्याय भेटावा.
जिने हाणला असन ते गुन्हे गुन्हेगार
आरोप आरोपीला अटक करून अं,
आ- आरोपी त्यांनी या गुन्हा दाखल घ्या नाही अजून सकाळ धरून.
जिने हाणला असन तिने न्याय न्याय भेटावा.
त्यांनी आणलं, त्यांनी त्यांना काहीतरी.
आणि तिने आरोपी आहे ना हजर करीना, ज्यांनी मारलं ते आरोपी आहे ना हजर करीत.
तिने.
नाही नाही.
अमोल वडितके यांच्या फिर्यादीनुसार दिनेश राकेचा, प्रशांत राकेचा, संकेत खर्डे, सौरभ लाहमगे व इतरांविरुद्ध लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेतील मुख्य आरोपी दिनेश किशोर राकेचा याबाबत विश्व हिंदू परिषद उत्तर नगर जिल्हाध्यक्षांनी स्पष्टीकरण देत सांगितले की दिनेश राकेचा याने वैयक्तिक वादातून सोशल मीडियावर पोस्ट करून संघटनेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला असून त्याला बजरंग दलाच्या पदावरून निलंबित करण्यात आले आहे. या संदर्भातील पत्र आणि प्रेस नोट प्रसिद्धीस देण्यात आली आहे. दरम्यान सध्या सोशल मीडियावर गोरक्षकांच्या नावावर अनेक ठिकाणी झालेल्या मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामुळे काही व्यक्ती गोरक्षकांच्या नावाचा गैरवापर करून संघटनेची प्रतिमा कलंकित करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा समाजात सुरू आहे. या घटनेमुळे गळनिंब परिसरात शोककळा पसरली असून समाजात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. लोणी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.